नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत bigg Boss Marathi season 5च्या स्पर्धक वर्षाताई यांची खरी जीवन कहाणी. वर्षा यांचं खरं नाव आहे varsha usgavkar. व्यवसाय अभिनेत्री, डान्सर आणि सिंगर. वर्षा यांचा जन्म 28 फेब्रुवारी 1968ला झाला. त्यांचं 2024नुसार वय आहे 56 वर्ष. त्यांचा जन्म उसगाव, गोवा, इंडिया इकडे झाला. राष्ट्रीयत्व भारतीय. त्यांची शाळा आहे डेम्पो हायर सेकंडरी स्कूल, पणजी, गोवा. त्यांनी Bachelor of Commerce from Goa युनिव्हर्सिटीमधून पदवीचं शिक्षण घेतलं आहे. त्यांना वाचन आणि गायनाची आवड आहे. वर्षाताई यांची उंची 5 फूट 5 इंच आहे. धर्म हिंदू. वर्षा ह्या विवाहित आहेत. त्यांच्या पतीचं नाव आहे अजय शर्मा. वर्षाताईंच्या आईचं नाव आहे माणिकबाई उसगावकर. त्यांच्या वडिलांचं नाव आहे अच्युत उसगावकर. वर्षाताई यांनी साथी, हत्या, घर जमाई, घर आया परदेसी, गंमत जम्मत, अफलातून, खट्याळ सासू नाटाळ सून, शेजारी शेजारी, हवा हवाई अशा अनेक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तसंच महाभारत आणि सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकांमध्ये सुद्धा त्यांनी काम केलं आहे. आता bigg Boss Marathi season 5मध्ये त्या स्पर्धक म्हणून सहभागी झाल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला varsha usgavkar आवडतात का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.